नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि मी निघालेलो आहे मुंबईला. आकेरी तालुका कुडाळ येथून मुंबई गाडी आलेली आहे आणि मी आता निघतोय. मंडळी, मी आलो आहे पेडण्याजवळील मोपा म्हणजेच मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळावरती. काय झालं, कालचं माझं रेल्वेचं तिकीट होतं, पण ती रेल्वे चार तास उशिरा येणार होती, त्यामुळे मी तिचा नाद सोडला आणि सहजगत्या मिळालं म्हणून हे तिकीट काढलेलं आहे, नॉर्थ गोवा टू मुंबई. काय आहे, चिपी विमानतळ आमच्या घरापासून बावन्न किलोमीटर आहे आणि हा पस्तीस, आणि चिपीवरून विमान उडेलच याची गॅरंटी नाही. इथून दिवसाला तीस पस्तीस डिपार्चर आहेत, इन नॅशनल आणि इंटरनॅशनल, त्यामुळे मी इथून काढलं. आणि गंमत म्हणजे पंधरा दिवसापूर्वी साडेचार हजार रुपये तिकीट दाखवत होता आणि काल एकदम तीन हजार तीनशेत मिळालं. ही आणखीन एक आनंदाची गोष्ट. त्यामुळे आता आपण बोर्डिंग पास घ्यायला जाऊया. हा गेट पास मिळालेला आहे, boarding pass twenty five B हा माझा सीट नंबर आहे, आकाशा एअर. हे इथून मी आत्ता सिक्युरिटी चेक केलेलं आहे, चेक इन केलं आहे. हे इथून डोमेस्टिक आहे आणि हा मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. या बाजूला तुम्हाला दिसतंय समोर ते इंटरनॅशनल चेक इन आहे आणि हा सरकता जिना आहे. हे जिन्याने मी आता वर जाणार आहे सिक्युरिटी चेकसाठी. तेरा नंबरच्या गेटला मला जायचं आहे. मनोहर पर्रीकर माजी मुख्यमंत्री गोव्याचे यांच्या नावाने हा विमानतळ आहे आणि या विमानतळाची प्रतिकृती आता इथे ठेवलेली आहे. हे बघा, पूर्वी इकडे डिपार्चरला यायचा अत्यंत रस्ता सोपा होता, तो आता इंटरनॅशनल से फ्लाईट सुरू झाल्यामुळे तो प्रचंड किचकट आणि विचित्र गुंतागुंतीचा करून ठेवलाय. कमीत कमी दोन किलोमीटरचा फटका पडतो. हा रनवे आहे.
या ठिकाणी हा तुम्हाला शेवटी जो दिसतोय तो रनवे आहे. हाही एक छोटा रनवे आहे. मध्ये हे दोन काळ्या स्ट्रिप्स आहेत, हे रनवे आहेत आणि हे इकडे आहे, हे टर्मिनल आहे. अशा पद्धतीने हे अत्यंत छान असं मानचित्र या विमानतळाचं या ठिकाणी उभं केलेलं आहे. या बाजूने येत आहेत हे सगळे इंटरनॅशनल हे आहेत, इंडिगो, एरोफ्लॉट, ब्रिटिश एअरवेज वगैरेचं आहे, तिकडे चेक इन आहे. आणि आता मी वरती सिक्युरिटी चेकला चाललोय. हे बघा, हे बोले जुबा केसरी. आणि आता ह्या सरकत्या एस्केलेटरवरून आम्ही वर जातोय. हे बोले जुबा केसरीची जाहिरात आहे. हा मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ. हे आकाशा फ्लाय वन चे चेक इन आहेत. माझं आकाशाचं विमान आहे, साडे अकराचं होतं, ते आता अकरा पंचावन्नला रिशेड्यूल केलेलं आहे. आता मी सिक्युरिटी चेक इनला येतोय. हे बघा, हे इकडे देशी आहे आणि या बाजूला हे इंटरनॅशनल आहे. हे इंटरनॅशनल फ्लाईट्स तिकडून जाणार आहेत, हे इथून डोमेस्टिक. हे सिक्युरिटी चेक झालेलं आहे. इथून आमच्या बॅगेज आतमध्ये आलेलं आहे आणि आता मी गेट नंबर तेराकडे जात आहे. आता वाटेत तुम्हाला हे सगळे स्टॉल्स दिसतील. हे सगळे स्टॉल्स आहेत, फुल भरलेले आहेत, झगमगत आहे सगळं.
Ladies and gentlemen, may I have your attention, please?
सामान्य माणसासाठी हे सगळे गंमत आहे.
This is a paging announcement for Miss Anil, Mister Amit, Mister Zohar, and Nail Shah traveling on Indigo flight six E six nine nine four seven to Kolkata.
तीस टक्के Of, चाळीस टक्के ऑफ वगैरे सगळं आहे, पण मुळातच हे एवढं महागडं आहे की मी विचार सुद्धा करू शकत नाही आतमध्ये जाऊन हात सुद्धा लावण्याचा, कारण हात लावायला सुद्धा पैसे पडतील कदाचित.
Requesting you to kindly proceed to gate number twenty-one, meet in Indigo's counter immediately.
<laughs> हे बघा, क्रिसमससाठी फोटो काढायला केलेला आहे. क्रिसमस गिफ्ट बरोबर तुम्ही तुमचे फोटो काढू शकता. हे बघा, आज छान सजवलेलं आहे. आजच क्रिसमस आहे. आमचे ख्रिश्चन जर सबस्क्रायबर असतील तर त्यांना ख्रिसमसच्या शुभेच्छा. हे लॅकॉस्टे, हे पुमा, बघा फार गंमत आहे. सांबा सांबा स्क्वेअर आहे, स्टारबक्स आहे. हे बघा स्वारोवस्की, हे जेम्स आहेत, डिझाईन्स वगैरे फार सुंदर सुंदर अशी. हे इथे जॅकेट्स आहेत विकायला ठेवलेली, मग्स आहेत चहा प्यायला, छोट्या मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांसाठी कपडे, दागिने. हे इथे मोबाईलचे कव्हर्स वगैरे सगळं सगळं आहे. फक्त खिशात रुपये हवेत, बाकी काही नको. हे बघा इथे चिकन थाळी नऊशे नऊ रुपये, फिश थाळी नऊशे पंच्याण्णव. घ्या, आहे की नाही गंमत? हा एक डॉमिनोजचा पिझ्झा आहे इथे. इडली डॉट कॉम आहे, इडली पण आणि डॉट कॉमवर. शाबास. काम लाव लाऊंज आहे इकडे समोर. सगळ्या गेटी आपण निघालो आहोत आपल्या गेटवरती, गेट नंबर तेरा. दोन विमानं उड्डाणासाठी लाईन लावून आहेत, असे लाईनीत पुढे चालले आहेत.
हे एअर इंडियाचं विमान उतरलंय. हे बघा, एक लँड होत आहे बघा. टेकलं. <laughs> बोर्डिंग सुरू झालेलं आहे आणि विमान पॅक आहे. आणि इंडिगोचं उड्डाणाच्या म्हणजे जायला तयारीत आहे. हे इकडे इंडिगोचं भरतंय आणि हे आमचं आकाशाचं विमान आहे, आकाशा एअरवेज. हे विमान आहे Boeing seven three seven eight मुंबईला जाण्यासाठी आणि मी आतमध्ये जातोय.
Mopa to Mumbai. We are fully ready for uh, departure, just waiting for A T C clearance for pushback.
अखेर पंचवीस बी ह्या आमच्या सीटवरती मी विराजमान झालेलो आहे.
Once airborne, we have a flight time of one hour to our destination. I'll get back to
आम्ही टेक ऑफ घेतोय. स्वामी समर्थ. स्वामी उडालं, पोटात गोळा आला. मंडळी, आम्ही लँड होतोय आता. स्वामी हो. ब्रेक्स लागलेले आहेत.
मला उड्डाण करण्यापेक्षा खाली लँड होताना खूप भीती वाटते. ते जे विमान आपटतं खाली, पण बरेचसे पायलट, मी आत्तापर्यंत खूप प्रवास केलाय, बरेचसे पायलट इतके स्मूथ लँडिंग करतात. त्या मानाने काही जण रॅश करतात. आत्ता कसला आपटलो आम्ही. ठीक आहे, बोईंग कंपनीचं विमान आहे, दणकट आहे एकदम. अखेर मुंबई विमानतळावरती उतरलोय दुपारचे बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी. मंडळी, एअरपोर्ट टर्मिनल वनवरून मुंबईच्या मी आता घरी निघालोय. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.